नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 3 फेब्रुवारी 2024. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 13,765 क्विंटल, कमीत कमी दर 3101 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4100 रुपये क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो आज जास्तीत जास्त दर 4226 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा.